आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 371, 72, 75 रुपये, 76, 77 रुपये, 78 रुपये, 380 रुपये, 380 रुपये. मांडू मांडू 380 के व्ही वर्क 210, 20, 50, 300, 310, 20, 30, 40, 45, 50, 350, 60 रुपये, 360, 65 रुपये, 365, 70 रुपये. मांडूची 90 रुपये, 200 रुपये, 200, 300 रुपये, 300 रुपये कोण कोण?
50.
350 रुपये, 351 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 360 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 365, 68 रुपये, 370 रुपये, 370, 71 रुपये, 72 रुपये, 375 रुपये. बोला पटापट. 375, 76 रुपये, 380 रुपये, 380 रुपये वन आयबी. 300 रुपये, 350 रुपये, 80 रुपये, 390, 400 रुपये, 400 रुपये का डबल एन व्ही लाल लाल माल. 370 रुपये, 75, 76, 80, 380.
दादाला 85.
80 रुपये लवकर. 12, 15, 20, 21, 25, 351, 52, 55 रुपये, 60 रुपये, 360 रुपये. के बोलली 300, 300, 310, 20, 50, 360, 70, 75, 76, 80, 81, 390 रुपये लवकर.
400.
100 रुपये, 200 रुपये, 200, 300 रुपये, 375, 80, 90, 400 रुपये, 411 रुपये, 411 रुपये डबल एन व्ही.